मित्रांनो, ऑप्शन चेन लर्निंग सिरीजच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आशा करतो की तुम्हाला हे लर्निंग सिरीज शिकण्यास अत्यंत आनंद होत असेल. ही ऑप्शन चेन लर्निंग सिरीज जर तुम्ही शिकली तर डेफिनेटली तुम्हाला मार्केटमधून प्रॉफिट करणं सहज शक्य आहे. ऑप्शन बाईंगमधून तुम्हाला प्रॉफिट करणं सहज शक्य आहे. तुम्ही जर हे ऑप्शन चेन शिकली तर तुम्हाला कोणाकडेही ऑप्शन ट्रेडिंग शिकण्यासाठी दोन लाख देण्याची आवश्यकता नाही, एक लाख रुपये देण्याची आवश्यकता नाही. अगदी फ्रीमध्ये तुम्ही इथं ऑप्शन चेन एकदम डिटेलमध्ये शिकून चांगल्या पद्धतीनं ऑप्शन ट्रेडिंग करू शकता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की सपोर्ट आणि रेजिस्टन्स म्हणजे काय असतं. आता या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स पाहणार आहोत. पण का पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये? कारण सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे मेजर तीन प्रकारचं असतं. एक असतं स्ट्रॉंग, दुसरं असतं वीक टुवर्ड्स बॉटम, तिसरं असतं वीक टुवर्ड्स टॉप. म्हणजे याचा नेमका अर्थ काय ते आता आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. आता या ठिकाणी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की इमॅजिनरी लाईन ज्या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये आहे, ह्या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये, ओके, त्या स्ट्राईक प्राइसच्या जोडीमधून पुट साईडला जाताना, पण कोणत्या जोडीमधून, स्ट्राईक प्राइसची जोडी कुठे आहे, बावीस हजार चारशे आणि बावीस हजार तीनशे पन्नास. ह्या स्ट्राईक प्राइसच्या जोडीतील मोठ्या स्ट्राईक प्राइस कडून, म्हणजे कोणत्या मोठ्या स्ट्राईक प्राइस कडून आपल्याला जायचंय पुट साईडला, मोठ्या स्ट्राईक प्राइस कडून आपल्याला जायचंय इथून बावीस हजार चारशे कडून पुट साईडला आपल्याला जायचंय. ह्याला आपण पुट साईडला, ही झाली पुट साईड. ह्या पुट साईडला आउट ऑफ the मनी कडे जाताना, म्हणजे हे आउट ऑफ the मनी इकडे जाताना हायेस्ट ओ I किंवा highest volume, highest O I हे हायेस्ट ओ I किंवा हायेस्ट व्हॉल्यूम ह्या दोघांपैकी जो कोणी सर्वात अगोदर आपणाला भेटणार आहे तो झाला सपोर्ट. समजा तुम्ही बावीस हजार चारशे कडून ह्या एकवीस हजार नऊशे कडे जाता, कसं जाणार आहे तुम्ही बावीस हजार चारशे कडून एकवीस हजार नऊशे कडे? तुम्हाला स्टेप बाय स्टेप जावं लागेल. अगोदर तुम्हाला बावीस तीनशे पन्नास कडे जावं लागेल, त्यानंतर बावीस तीनशे, त्यानंतर बावीस दोनशे पन्नास, बावीस दोनशे, बावीस एकशे पन्नास, बावीस शंभर, बावीस हजार पन्नास, बावीस हजार, एकवीस नऊशे पन्नास, एकवीस नऊशे. इकडं जाताना तुम्हाला सर्वात अगोदर कोणत्या कोणत्या स्ट्राईक प्राइस भेटत आहेत? या बावीस चारशे, बावीस चारशेच्या नंतर तुम्हाला इथं भेटणार आहे बावीस हजार तीनशे पन्नास, म्हणजे एकवीस हजार नऊशे. या एकवीस हजार नऊशे याच्या अगोदर तुम्हाला बावीस हजार तीनशे पन्नास ही स्ट्राईक प्राइस भेटणार आहे. एकवीस हजार नऊशे याच्या अगोदर तुम्हाला बावीस हजार तीनशे भेटणार आहे. एकवीस हजार नऊशे याच्या अगोदर तुम्हाला बावीस हजार दोनशे पन्नास भेटणार आहे. एकवीस हजार नऊशे याच्या अगोदर तुम्हाला बावीस हजार दोनशे भेटणार आहे. एकवीस हजार नऊशे याच्या अगोदर तुम्हाला बावीस हजार एकशे पन्नास भेटणार आहे. म्हणजे तुम्ही हा प्रवास तरी तुम्ही इकडे सुरू केलाय, पण तुम्हाला या सर्व काही स्ट्राईक प्राइसला पार करून तुम्हाला तिकडं जायचंय. त्यामुळं पुट साईडला ह्या स्ट्राईक प्राइसच्या जोडीमधील मोठ्या स्ट्राईक प्राइस कडून सुरू करून आउट ऑफ the मनीकडं इकडं जाताना पुट साईडला जो हायेस्ट ओ I आणि हायेस्ट व्हॉल्यूम या दोघांपैकी सर्वात अगोदर जो कोणी आपल्याला भेटेल तो झाला स्ट्रॉंग सपोर्ट. आता इथं आपल्याला कोण भेटलाय सर्वात अगोदर? ही इमॅजिनरी लाईन. आपल्याला कोण भेटलं इथं सर्वात अगोदर? आपण पुट साईडला चाललो, कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आपल्याला सर्वात अगोदर इथं भेटलं ते बावीस हजार तीनशेचा हायेस्ट व्हॉल्यूम. आणि त्यानंतर कोण आहे? त्याच्यानंतर आहे हे नंतर का? कारण बावीस हजार दोनशे वर असल्या कारणाने सुरुवातीला आपल्याला भेटले बावीस हजार, त्याच्यानंतर आपण प्रवास इकडे सुरू केला, हा प्रवास आपण इकडे चाललोय, तर त्याच्यानंतर तुम्हाला कोण भेटेल? हायेस्ट ओ I. हा हायेस्ट ओ I, ओ आयच्या कॉलम मध्ये कोण आहे हायेस्ट? बावीस हजार दोनशे दिसते, बावीस हजार दोनशे. म्हणून या ठिकाणी अगोदर आपल्याला कोण भेटलाय? बावीस हजार तीनशे, म्हणून हा सपोर्ट. कॉल साईडला आपण पाहूयात. कॉल साईडला आपण काय पाहणार आहोत? रेजिस्टन्सची डेफिनेशन. मार्केटच्या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये आहे, त्या स्ट्राईक प्राइसच्या जोडीमध्ये कॉल साईडला छोट्या स्ट्राईक प्राइस पासून सुरू करून ही छोटे स्ट्राईक प्राइस कोणते आहे? बावीस हजार तीनशे पन्नास. आउट ऑफ the मनी कडे जाताना म्हणजे इकडे जाताना हायेस्ट ओ I किंवा हायेस्ट व्हॉल्यूम या दोघांपैकी जो आपल्याला अगोदर भेटणार आहे ना तो काय झाला? तो झाला रेजिस्टन्स. हायेस्ट ओ I आणि हायेस्ट व्हॉल्यूम आता इथे एका स्ट्राईक प्राइसला आहे, त्यामुळं हे झालं रेजिस्टन्स. आता कमेंट बॉक्समध्ये मला सांगा त्या ऑप्शन चेन मध्ये निफ्टीचा रेजिस्टन्स कोणता आणि सपोर्ट कोणता? सपोर्ट आणि रेजिस्टन्सचे आपण डेफिनेशन पाहिले. आता सपोर्ट आणि रेजिस्टन्स ह्याचे आपण प्रकार पाहणार आहोत. पहिला आहे स्ट्रॉंग. आपण स्ट्रॉंग म्हणजे काय ते पाहूया. ज्या स्ट्राईक प्राइसच्या रो मध्ये जी हायेस्ट व्हॉल्यूम आणि हायेस्ट ओ आहे याच्यामध्ये जी हायेस्ट आहे, तुम्हाला मी रंगाचा अर्थ काय हे पण तुम्हाला शिकवलेलं आहे. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर डेफिनेटली पहा. आता या ठिकाणी बघा, इथं तुम्हाला सेकंड हायेस्ट इथं काही दिसतंय का? काहीच नाही. ह्या व्हॉल्यूमच्या कॉलम मध्ये तुम्हाला सेकंड हायेस्ट काही दिसतंय का? काही दिसत नाही, काहीही दिसत नाही. हायेस्ट कोण आहे? बावीस हजार तीनशे. बावीस हजार तीनशे का? कारण हे हायेस्ट व्हॉल्यूम बावीस हजार तीनशे ह्या स्ट्राईक प्राइसवर आहे, त्या कारणामुळे हे हायेस्ट आहे. म्हणून हा झाला सपोर्ट स्ट्रॉंग. सपोर्ट कसा झाला? स्ट्रॉंग. आता या ठिकाणी आपण रेजिस्टन्स पाहूयात. रेजिस्टन्स, रेजिस्टन्सची आपण डेफिनेशन पाहिली. आपल्याला कुठून कुठं जायचंय? बावीस हजार तीनशे पन्नास वरून आपल्याला जायचंय आउट ऑफ the मनीकडे, म्हणजे बावीस चारशे पन्नास, बावीस पाचशे, बावीस पाचशे पन्नास, बावीस सहाशे, सहाशे पन्नास, सातशे आपल्याला इकडे जायचंय, बरोबर ना? आता इथं तुम्हाला हायेस्ट व्हॉल्यूम आणि हायेस्ट ओ I हे एका स्ट्राईक प्राइसला इथं दिसेल. हे व्हॉल्यूम जे आहे ना वीक्स टुवर्ड्स बॉटम आहे, वीक्स टुवर्ड्स बॉटम या ठिकाणी तुम्हाला लिहिलंय, हे दिसतंय, लिहिलेलं दिसतंय वीक्स टुवर्ड्स बॉटम. व्हॉल्यूम कसे? वीक्स टुवर्ड्स बॉटम म्हणजे डब्ल्यू टी बी. व्हॉल्यूम कसे? W T B.
मग रेजिस्टन्स कसा आहे? W T B, W T B म्हणजे याचा अर्थ काय आता आपण एकदम डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. हायेस्ट व्हॉल्यूम बावीस हजार चारशे ह्या स्ट्राईक प्राइसला आहे. सेकंड हायेस्ट कुठं आहे? इथं आहे. हे आपण कसं ओळखलं? कारण याचा रंग जो आहे तो पिवळा आहे म्हणून हा सेकंड आहे, सेकंड हायेस्ट आहे. आणि मी तुम्हाला ऑप्शन चेन मध्ये ऑप्शन चेनचा बॉटम कोणता आणि ऑप्शन चेनचा टॉप कोणता हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. बॉटम आता ऍक्च्युअली याच्यामध्ये बॉटम कोणता टॉप कोणता आणखीन एकदा आपण थोडक्यात घेऊ. हे एकवीस हजार नऊशे दिसतंय, हे एकवीस हजार नऊशे ही जी स्ट्राईक प्राइस दिसते तुम्हाला, हे एकवीस हजार नऊशे ला इथं सुरुवात झालेली ऑप्शन चेनची. हे एकवीस हजार नऊशे एकवीस नऊशे पन्नास पेक्षा छोटा आहे, म्हणजे सुरुवात एकवीस नऊशे पासून झाली, म्हणजे ऑप्शन चेन मध्ये ऍक्च्युअल एकवीस हजार नऊशे हे बॉटम झालं. बॉटम म्हणजे अशा पद्धतीनं इकडून म्हणजे बॉटम हे बावीस चारशे, बावीस तीनशे पन्नास, तीनशे, दोनशे पन्नास हे झालं बॉटम. अशा पद्धतीनं हा ऑप्शन चेन मध्ये बॉटम आहे. म्हणून हा जो रेजिस्टन्स आहे ना विक्स टुवर्ड्स बॉटम आहे. याचं कारण काय विक्स टुवर्ड्स बॉटम असण्याचं? समजा आता निफ्टी कुठे आहे, इथं स्पॉट प्राइस तुम्हाला निफ्टीची दिसायला एकवीस हजार तीनशे छप्पन वर तुम्हाला इथं स्पॉट प्राइस दिसते, बरोबर ना. सपोज निफ्टी आता आहे एकवीस हजार दोनशे पन्नास वर सपोज आहे, हम्म इथे दिसायला तुम्हाला एकवीस तीनशे छप्पन, पण समजा एकवीस हजार दोनशे छप्पन वर आहे तर तिला अडवणार कोण आहे? म्हणजे खालून वर निफ्टी जाणार आहे तर त्याला अडवणार कोण आहे? हे डेफिनेटली अडवण्याचा प्रयत्न करणार कोणती व्हॉल्यूम? हे व्हॉल्यूम अडवण्याचा त्याला प्रयत्न करणार बावीस हजार तीनशेची. का करणार? कारण हे सेकंड हायेस्ट आहे, म्हणजे मार्केट तर खालून वरती चाललंय, बावीस हजार दोनशे छप्पन वरून ते चाललं बावीस हजार तीनशे कडं, पण बावीस हजार तीनशेची ही जी स्ट्राईक प्राइस आहे या निफ्टीला अडवण्याचा डेफिनेटली प्रयत्न करणार. Support weaks towards bottom, resistance weaks towards bottom, resistance weaks towards top, support weaks towards top हे आपण ह्या व्हिडिओमध्ये समजणार आहोत. याच्यावर आणखीन आपण खूप डिटेलमध्ये पुढे पुढे शिकणार आहोत. व्हिडिओ समजत नसेल तर पुन्हा पुन्हा पहा, पुन्हा पुन्हा पहा, व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ स्किप केल्यास तुम्हाला काही समजणार नाही. एक एक पॉइंट इथं खूप महत्वाचा आहे. चला तर आता आपण विक्स टुवर्ड्स बॉटम हे समजून घेतलं. याच्यामध्ये हे जी निफ्टीची ऑप्शन चेन आहे, आता सध्या आपल्याला इथं टाईपचा रेजिस्टन्स दिसतोय तो आहे डब्ल्यू टी बी. आता आपण बँक निफ्टीचे ऑप्शन चेन पाहूयात. बँक निफ्टीच्या ऑप्शन चेन मध्ये आपल्याला काय दिसते का बघू. याच्यामध्ये आता कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगा बँक निफ्टीचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स सध्या तुम्हाला कुठे दिसतोय. चला आता आपण सुरुवात करूयात की बँक निफ्टीच्या ऑप्शन चेन मध्ये सपोर्ट जो आहे तो तुम्हाला इथे दिसतोय सत्तेचाळीस हजार तीनशे. सत्तेचाळीस हजार तीनशे ला कशामुळे दिसतोय? हायेस्ट व्हॉल्यूम आहे.
आणि सत्तेचाळीस हजार पाचशेला काय दिसतंय? सेकंड हायेस्ट व्हॉल्यूम. म्हणजे बॉटम कडून टॉपला जाताना, म्हणजे सत्तेचाळीस हजार तीनशे कडून सत्तेचाळीस हजार चारशे, पाचशे, सहाशे बँक निफ्टी तिकडं जाताना जे सेकंड हायेस्ट जे तुम्हाला भेटणार आहे व्हॉल्यूम, ते भेटणार आहे सत्तेचाळीस हजार पाचशे या स्ट्राईक प्राइसवर. म्हणजे याचा अर्थ काय, सत्तेचाळीस हजार पाचशे ही सेकंड हायेस्ट आहे, सेकंड हायेस्ट आलं लक्षात? सेकंड हायेस्ट, हायेस्ट किती आहे? एकसष्ट लाख अडुसष्ट हजार दोनशे छप्पन. मग सेकंड हायेस्ट छप्पन लाख तीन हजार आठशे नऊ. तुम्ही या पूर्ण कॉलम मध्ये पहा, तुम्हाला जे हायेस्ट आणि सेकंड हायेस्ट व्हॉल्यूम आहेत ना, त्या फक्त सत्तेचाळीस हजार पाचशे आणि सत्तेचाळीस हजार तीनशे ह्या दोन स्ट्राईक प्राइस मध्ये दिसणार. सत्तेचाळीस हजार तीनशे इथे तुम्हाला दिसणार हायेस्ट व्हॉल्यूम, सत्तेचाळीस हजार पाचशे इथे दिसणार तुम्हाला सेकंड हायेस्ट व्हॉल्यूम. इथं आपल्याला सध्या दिसत आहे. म्हणजे हा जो सपोर्ट आहे तो वीक्स टुवर्ड्स टॉप आहे आणि तो इथं लिहिलेला आहे ऑप्शन चेन मध्ये. सपोर्ट कसा आहे? W T T, wicks towards top. कशाचा सपोर्ट आहे? व्हॉल्यूमचा सपोर्ट आहे. वीक्स टुवर्ड्स टॉप हा व्हॉल्यूमचा सपोर्ट आहे. त्या कारणामुळे हा सपोर्ट व्हॉल्यूमचा असल्या कारणाने आणि व्हॉल्यूम हे डब्ल्यू टी टी असल्या कारणाने सपोर्ट हा वीक्स टुवर्ड्स टॉप आहे. आता या ठिकाणी तुम्हाला दिसेल, आपण कॉल साईडला पाहूयात. कॉल साईडला जो रेजिस्टन्स इथं दिसतोय, रेजिस्टन्स कुठे आहे? अठ्ठेचाळीस हजार ह्या स्ट्राईक प्राइसला दिसतो. अठ्ठेचाळीस हजार का दिसतोय? कारण याचा जो रंग आहे तो निळा आहे, याचा कलर आहे तो ब्ल्यू आहे. आणि सेकंड हायेस्ट कुठे आहे? सत्तेचाळीस हजार पाचशे ला. ओके, म्हणजेच आता हे हायेस्ट अठ्ठेचाळीस हजारला आहे, अठ्ठेचाळीस हजारला हायेस्ट आहे या स्ट्राईक प्राइसला आहे. ह्या अठ्ठेचाळीस हजार कडून सत्तेचाळीस नऊशे आठशे सातशे इकडं म्हणजे बॉटम साईडला जाताना तुम्हाला जो सेकंड हायेस्ट व्हॉल्यूम दिसेल तो सत्तेचाळीस हजार पाचशे इथं दिसेल. म्हणून याचा रेजिस्टन्स हा डब्ल्यू टी बी दिसतोय, म्हणजे वीक्स टुवर्ड्स बॉटम. वीक्स म्हणजे कमकुवत, नाजूक, टुवर्ड्स म्हणजे कडे च्या कडे, कुठं? बॉटम, बॉटम म्हणजे तळाकडे. तळ कोणता आहे याच्यामध्ये? तळ कोणता? शेहेचाळीस हजार सहाशे हा तळ दिसतोय ना, बॉटम. आणि याच्यामध्ये टॉप कुठं दिसतोय? अठ्ठेचाळीस हजार दोनशे. म्हणजे अठ्ठेचाळीस हजार दोनशे कडून शेहेचाळीस हजार सहाशे कडे जाताना म्हणजेच ह्या अठ्ठेचाळीस हजारावर तुम्हाला हायेस्ट व्हॉल्यूम जे दिसत आहे तेच सेकंड हायेस्ट व्हॉल्यूम सत्तेचाळीस हजार पाचशे वर सुद्धा दिसत आहे. म्हणून हा जो रेजिस्टन्स आहे तो W T B, weak towards bottom. तर अशा पद्धतीनं support weaks towards bottom, weaks towards top असतो. आता आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स यावर आणखीन डिटेलमध्ये व्हिडिओज बनवणार आहोत. ह्या एकाच व्हिडिओमध्ये जर मी बनवलं तर व्हिडिओची साईज वाढत जाईल, नंतर तुम्ही व्हिडिओ पाहण्यासाठी बोर होऊन जाल. तर छोट्या छोट्या तुकड्यामध्ये आपण छोट्या छोट्या पार्ट्समध्ये आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आणि डेफिनेटली तुम्हाला जर मजा येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद, बाय बाय.